ओके, आणखीन एक चांगला शेअर माझ्या नजरेत आला, मला असं वाटलं की तो तुम्हालाही सांगावा इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी. आता मी जे सगळे स्टॉक सांगणार आहे ते किंवा सांगतो आहे ते गेले 2-3 रेक जे सांगितले तुम्हाला ते असं माझं रेकमेंडेशन आहे असं मी ऑफिशियली नाही सांगणार, पण इन्व्हेस्टमेंटसाठी ते शेअर चांगले आहेत. रेकमेंडेशन नक्की नाही, पण AHL ह्याचं नाव आहे, ABAN Holdings Limited. तर ह्या शेअरला बेसिकली तुम्ही बायचं साधारण प्रपोजिशन बनत आहे. आता हे बघा, हा वीकली टाईम फ्रेमवर मी म्हणलं तसं ओव्हरसोल्ड झोनवर आल्याचं आपण पहिल्यांदा बघायचं. तर हा तिसऱ्यांदा इथं सपोर्ट घेतोय, तो इथं भरपूर चान्सेस आहेत की इथं सपोर्ट घेऊन पुन्हा तो वरती जाईल. सो असे शेअर आपण पकडायचे असतात अभ्यासामध्ये. तर हा शेअर मी आता पाहिलेला आहे. तर वीकली टाईम आपण डेली टाईम फ्रेम बघतोय. डेली टाईम फ्रेमवर बघा, हा पुन्हा असाच इथं रिस्पेक्ट करतोय हा ब्रेकआउट. ही जी पहिली ग्रीन कॅन्डल आहे त्याला पण चांगलं रिस्पेक्ट करून या लाईनला रिस्पेक्ट करून वरती निघालेला आहे. सो ह्याचा तुम्ही विचार करू शकता नक्की. आणि मी जे स्टॉक सांगतो त्याचं स्टॉप लॉससुद्धा खूप छोटा असतो, जर का तुम्ही पाहिला असेल तर. आता मी पुन्हा 3 तासाच्या टाईम फ्रेमला गेलेलो आहे आणि हा नवीन हाय इथं मी म्हणलं तसं का लास्ट व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे असं एन फॉर्मेशन चालू झालेलं आहे. आता याचं जर का तुम्ही बघितलं तर ते तुम्हाला इथं असं दिसेल की आता ह्या इथून बघा असं एन फॉर्मेशन चालू झालेलं आहे या शेअरचं. तर अशा प्रकारे तो आता हळूहळू हळू करत वरती जात राहील. सो असं तुम्ही अशा स्टॉक्सकडं लक्ष ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या स्टॉकचं जनरली हे राहतं, मोमेंटम राहते. आता हा स्टॉक 3 तासाच्या टाईम फ्रेमला बघताना आपण कसं बघायचं, आपला मी म्हणलं तसं बाय कधी बनतो, या एक्झिस्टिंग हायला जेव्हा तो क्रॉस करेल त्यावेळेला तुमचा बाय बनेल. म्हणजे बाय तुमचा होईल साधारण ह्या रेंजला. जी दुसरी लाईन आहे ती म्हणजे 240.70ला तुमचा बाय केला तुम्ही असं समजा, किंवा मी असं म्हणेन थोडासा खाली घेतला तरी चालेल, राऊंड फिगर 240 पण चालेल एक्झॅक्ट. येस, 540, सॉरी 540ला तुम्ही बाय करू शकता. आणि मी म्हणलं तसं स्टॉप लॉस खूप छोटा घ्यायचा, स्टॉप लॉस खूप छोटा घेऊ शकता.
स्टॉप लॉस मी म्हणलं तसं की ह्या कॅन्डलचा लो हा तुम्ही स्टॉप लॉस घेऊ शकता 508 रुपये, म्हणजे पोझिशनल ट्रेडसाठी. नाही तर मग आता हा शेअर इथं आहे, अजून थोडासा खाली येईल, इथं यायची वाट बघा आणि मग इथं परचेस करू शकता की इथं एक ब्रेकआउट देईल, जसा हा ब्रेकआउट दिला तसं. पण जेव्हा शेअर बूममध्ये असतो तेव्हा एका कॅन्डलमध्ये हाईट क्रॉस करतो, सो हे तुम्हाला पकडणं थोडंसं अवघड जाईल. तर मी असं म्हणेन आत्ता राईट टाईम आहे तो बाय करण्यासाठी. खाली आता हायपासून खाली यायला लागलेला आहे, अजून एक कदाचित 2 कॅन्डल खाली येईल, इथपर्यंत येईल मॅक्सिमम आणि मग पुन्हा वरती जाईल, असं एक साधारण त्याचं हे आहे. आणि ही लाँग टर्म ट्रेंड लाईन आहे, सो त्याच्यात थोडंसं वरती खालती जातं कायम. सो जसं मी तुम्हाला म्हणलं तसं की तुमचा सेफर बाय जर का तुम्हाला करायचा असेल तर बेस्ट वे तुम्ही 540ला करू शकता, पण तो तुम्हाला सापडला गेला पाहिजे. नाही तर ह्या ट्रेंड लाईनच्या इथं जेव्हा रिव्हर्सल येईल त्यावेळेला तुम्ही घेऊ शकता, असं तुम्ही ठरवा. आणि ह्याचा स्टॉप लॉस समजा ह्याच्यावरती घेतलं तर डेफिनेटली हा स्टॉप लॉस घेऊ शकता. जसं की तुम्ही बघितलं असेल तर आता ह्या कॅन्डलचा लो म्हणजे 507 रुपये स्टॉप लॉस घेऊ शकता तुम्ही. तो त्याच्या खाली काही जाणार नाही, त्याच्या आधीच रिव्हर्स होईल समजा त्याचा ट्रेंड कंटिन्यू राहिला वरती गेला तर. सो हा एक स्टॉक चांगला आहे इन्व्हेस्टमेंटसाठी आणि माझी इच्छा राहील की तुम्ही ह्यामध्ये सुद्धा चांगले पैसे मिळवाल. सो मला असा अंदाज आहे की ह्याच्यामध्ये तुमचं साधारण आता तुम्हाला इथं आहे ना शेअर, समजा तुम्ही अगदी इथं खरेदी केलात तरीसुद्धा इथून तुमच्या हायपर्यंत 15% तुम्हाला रिटर्न मिळतात, 15.79, म्हणजे जो खूप चांगला रिटर्न आहे थोडेच दिवसामध्ये. So you can enjoy this ride आणि मला कळवा तुम्हाला राईड कशी जाते आहे किंवा कसं तुम्हाला ह्याच्यामध्ये एन्जॉय करता येते ते मला कळवा. आणि खूप चांगल्या पोझिशनला आलेलं आहे. मी म्हटलं सुरुवातीच्या स्टॉकला शिकवलं तसं स्टॉक सिलेक्शनमध्ये ओव्हरसोल्ड झोन बघायचा आहे आपण, म्हणजेच सपोर्ट झोन. तर वीकली टाईम फ्रेमला जाऊन तुम्ही असं बघायचं आहे आधी. तर मला हा शेअर खूप चांगला सापडला. इथं एक सपोर्ट घेतला, इथं एक सपोर्ट घेतला, इथं एक, आता त्याची तिसरी टाईम आहे सपोर्ट घेण्याची वीकलीवर. डेलीवर बघितलं तर बरोबर ह्या जागी तो कन्सॉलिडेट झालेला आहे. सो चेंज करायच्या ऑलरेडी मूडमध्ये आहे. सो तुम्ही हे करू शकता, आणखीन ही राईड एन्जॉय करू शकता. इथून एवढापर्यंत तुम्हाला रिटर्न मी म्हटलं तसं की हा रिटर्न तुम्हाला नक्की मिळेल, साधारणतः 18% ते 15%च्या आसपास रिटर्न तुम्हाला नक्की मिळेल. चलो, all the best and enjoy ride. Thank you.